तर नमस्कार भावांनो, सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे अथर्व भाऊ जाधव या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ताचा विषय असा आहे, आम्ही चाललोय सहपरिवार सिद्धिविनायकचं दर्शन करायला. तर चला भावांनो, हा प्रवास खरंच खूप रंजक असणार आहे आणि तुम्हाला पण देखील खूप मजा येईल. तर चला आता मम्मी पप्पाची वेट करतोय, ते थोडंफार आवडतात ते त्यांचं, ते पण येतील लवकरच खाली. आणि आमचा विषय असा चालला होता, आम्ही पहिलं जाणार होतो ट्रेननी, पण ट्रेननी न जाता, कारण आम्ही लेट झालो, तर ट्रेनचा प्लॅन आता कॅन्सल केला आहे आणि आता आपण जाणार आहोत आपल्या XUV 700मध्ये. तर चला भावांनो, प्रवासाला आरंभ करू आणि आपला भाऊ आता गाडी वगैरे काढतोय. तर चला सुरुवात करू. तुम्ही पण मस्त दर्शन घ्या आणि हा ब्लॉग बघितल्यानंतर तुम्ही पण सिद्धिविनायक नक्की विजिट करा. तर चला. तर भावांनो, आता झाली प्रवासाला सुरुवात आणि आपले पप्पा करतात ते ड्राईव्ह. आणि एक गोष्ट आहे की प्रवासाला अशी सुरुवात नसते होत नॉर्मल. तर गणपती बाप्पा तर आता कुठं प्रॉपर सुरुवात झाली आहे.
मोरया.
तर चला भावांनो, शुभारंभ करू आपल्या या जर्नीचं आणि मस्तपैकी दर्शन करू. तर चला तुम्हाला दाखवतो. तर भावांनो, आता पप्पा आपल्याला काही माहिती देणार आहे आणि व्लॉगमध्ये पुढे तुम्हाला भरपूर गोष्टी दाखवायच्या आहेत, त्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर ऐका भावांनो.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत हाजी अली चौक, हाजी अली जंक्शन, जिथनं लेफ्ट साईडला महालक्ष्मी आणि राईट साईडला गेलं तर तुम्हाला हाजी अली दर्गा दिसेल. त्याच्या राईट साईडला समोरच रेसकोर्स आहे. तो आता जो नवीन रस्ता झालेला आहे वरळी सी लिंक कडे जाण्याचा, त्या रस्त्या हायवेवरून आपण जाणार आहोत. तर बघूया काय काय दिसतंय आता आणि कसा सिनेरिओ होतो.
तर चला मंडळी, आता पप्पांनी आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि आता तुम्हाला कॅमेराद्वारे दाखवतो जे जे पप्पांनी सांगितलं. तर चला. तर भावांनो, हा आहे हाजी अली चौक. जसं पप्पांनी उल्लेख केला तर हाच आहे तो चौक. इथं आहे हाजी अली आणि याच साईडला तुम्ही बघू शकता पुढे गेले तर महालक्ष्मी आणि हा आहे तो मुंबईचा एकदम फेमस सेंटर.
आणि हा लेफ्ट साईडला जाणारा रस्ता आहे नरिमन पॉइंट कडे, मरीन लाईन्स कडे.
हा थोडं झूम करतो भावांनो, तर बघू शकता थोडी काच घाण आहे म्हणून त्यामुळे थोडं स्पष्ट दिसत नसेल.
आणि हे मुंबईतले रनर आहेत, रोज सकाळी अशाच प्रकारे हे पळतात. आणि आता आपण जात आहोत वरळी सी लिंक कडे. आता तुम्हाला पुढे लेफ्ट साईडला दिसेल सी लिंक, एकदम इंटरनॅशनल पद्धतीने बांधलेला आहे महाराष्ट्रातला. ओके, आणि हे रनर सकाळी सकाळी बघा कसे रन करतात सी लिंक वरून.
तर बघू शकता भावांनो, इथं सकाळ सकाळ कोणत्याही वयोगटातला माणूस असू दे, इथं मस्त सकाळ सकाळ तो रनिंग करतो फिट राहण्यासाठी. इथं तसलं काही नाही वयाचं बंधन वगैरे, सगळे इथं फिटनेसकडे खूप लक्ष देतात. बघू शकता अख्खाच्या अख्खा ग्रुप पळत येतोय.
बघ, असं
आणि याच्यात भरपूर सारे लोक वयस्कर पण आहे, परंतु त्यांना काही फरक पडत नाही. तुम्ही समोर बघू शकता, आता हे जे तुम्हाला समोर दिसतंय हे आहे हाजी अली. हा हेच आहे, क्लिअर दिसेल अजून थोडं समोर गेल्यावरती.
समोरून क्लिअर दिसेल अजून.
आणि हे पूर्ण पाण्यात बनलेली दर्गा आहे, तर थोडं पुढे गेल्यावर अजून क्लिअर दिसेल. आणि समोर जी अजून एक इमारत दिसत असेल तुम्हाला, त्याला आपण बोलतो ट्विन टावर. आणि ट्विन टावर जर तुम्हाला समजलं नसेल त्याला बोलतात इम्पिरियल टावर. म्हणजे इथं राहण्याचं भाडं पण कोटींमध्ये बोलतोय, लाखांमध्ये आहे, म्हणजे खूपच महाग आहे. आणि इथं या साईडला डायरेक्ट पाणी, खूपच सुंदर नजारा आहे भाई, मजा घ्या ब्लॉगद्वारे. तर भावांनो, तुम्ही बघू शकता ही आहे हाजी अली आणि पूर्ण जी ही दर्गा आहे ही पाण्यावरती बनलेली आहे, म्हणजे खरंच कमाल आहे. आणि हे जे दृश्य मी बघतोय प्रत्यक्षात ते खरंच कमाल आहे. व्हिडिओमध्ये एवढं जाणवत नसन, परंतु खरंच भाई एक नंबर आहे. तुम्ही पण नक्की व्हिजिट करा. आणि सिद्धिविनायक नंतर हाच आपला नेक्स्ट स्पॉट असणार आहे. तर खरंच मस्त दिसते. तिथून एवढं स्पष्ट दिसत नव्हतं, परंतु इथून एकदम क्लिअर, एकदम क्रिस्टल क्लिअर दिसते. तर भारी. आणि खूप सारे लोक तिथं जमलेली पण आहेत, तुम्ही बघू शकता. इथून दिसत नसेल कॅमेरानी, हा दिसतंय, थोडीफार लोक तिथं जमलेली आहेत. तर काय विषय नाही, अजून आपल्याला भरपूर गोष्टी कव्हर करायच्या आहेत.
बघायचं वरनं तुला?
आणि आता तुम्हाला वरून व्ह्यू दाखवतो आपल्या सनरूफमधून. तर चला. तर भावांनो, तुम्ही जी गोष्ट बघताय आता तर ती आहे वरळी सीलिंककडे जाणारा नवीन रस्ता, कोस्टल रोड म्हणताय ना याला. हा, तो नवीन बांधलेला आहे तो.
कोस्टल रोड नवीन झाला,
आणि इथं बघू शकता भरपूर सारी मंडळी इथं एक्सरसाइज वगैरे करतात हे, भरपूर सारे लोक.
इथे या चला म्हटलं होतं.
हा, सकाळ सकाळ आपण इथे येणार होतो, परंतु प्लॅन मध्ये चेंज झाला आपल्या. तर इथं मस्तपैकी लोक एक्सरसाइज वगैरे करतात, रनिंग वगैरे करतात आणि मस्त एन्जॉय चालू आहे. बघा ना, तुम्ही पण जर कधी आले तर इथं नक्की या एक्सरसाइजसाठी. भरपूर लोक इथं जमलेली आहेत. आणि आता आपण आपल्या प्रवासाला शुभारंभ केलेला आहे. तर अजून काय बाप्पा, तुम्हाला अजून काय प्रतिक्रिया द्यायची आहे का?
तर हा नवीन 17 किलोमीटरचा एक प्रोजेक्ट आहे जो बनवला गेलेला आहे. अतिशय छान आणि समुद्र, पलीकडे समुद्र आहे, मध्ये रस्ता आहे आणि बाजूला रेसिडेन्शियल झोन आहे. त्यामुळं फिटनेस ट्रेकर्स जे आहेत ते कंटिन्यू इथं असतात आणि रनिंगसाठी आणि तुमच्या सायकलिंगसाठी इथं एक वेगळा हे बनवलेला आहे, वेगळा ट्रॅक आहे. त्यामुळे इथं सगळ्यात पहिली पसंती सायकलिस्ट आणि रनरची सगळ्यात पहिली पसंती आहे. कोस्टल रोडला जाण्यासाठी पलीकडं पार्किंग आहे. पलीकडनं पार्किंग मधून तुम्ही सरळ डाऊन the पूल तुम्ही लेफ्ट साईडला निघता आणि तिथनं तुम्ही ट्रॅक चालू करू शकता. अतिशय सध्या गजबजलेला आणि मुंबईतला सगळ्यात फेमस स्पॉट. आता मित्रांनो, तुम्ही बघत आहात वरळीमधला प्रभादेवी आणि वरळीमधून तो सरळ सरळ आपल्याला नवीन जो तयार होणारा पूल दिसतोय. त्याच्यामुळे अटल सेतूला जायचा आपला टायमिंग फक्त पुढचे 10 मिनिटं राहणार आहे. दोन्ही ओंकार टावरच्या मधून समोरासमोर हा ब्रिज गेलाय. काही डिस्प्यूट इथं चालू होत्या, त्याच्यामुळे हा प्रोजेक्ट रखडला होता, पण आता तो तयार होताना दिसतोय. दोन्ही बिल्डिंगच्या मधून सरळ अटल सेतूला जाणारा हा फ्लायओव्हर आहे. त्याच्यामुळे इथं पुढच्या वेळेसपासून पुणे किंवा आउटसाइड जो पुणे वेस्टर्न झोनकडे जाण्याचा जो रस्ता आहे तो एकदम क्लिअर होणार आहे. यांचा आता सध्या वर्किंग दिसत आहे. हे बघा, दोन बिल्डिंग मधून कापून गेलाय तो पलीकडे. याच्यात राहतात सगळे सेलिब्रिटी.
हे बघा, मॅकलेरनचं शोरूम आहे, मागं बघू शकता, थोडं स्पष्ट नसून दिसेल. हा,
आणि राजश्री प्रोडक्शनचं आहे बघ इथं, राजश्री प्रोडक्शन.
राजश्री प्रोडक्शन कुठं?
हा, इथंच मला
म्हणजे राजश्री प्रोडक्शन म्हणजे हम आपके है कौन, हम साथ साथ है, त्याचे पिक्चर काढलेले. सलमान खान असतो त्या राजश्री.
पुढे आहे, पुढे.
पुढे पुढे वाटतं ते, इकडं नाही परंतु कुठं?
हे बघ इथं समोर, हे बघ ती बारीकशी बिल्डिंग आहे ती, तिथं प्रोडक्शन हाऊस आहे त्यांचं.
अच्छा अच्छा अच्छा,
प्रभादेवी, हे वरळी प्रभादेवी आणि हे तुझं दादर, तिन्ही लाईन.
ओके.
असं आलो, सरळ आलो असतो तर आपण आपल्या ह्याच्यात आलो असतो.
तर भावांनो तुम्ही बघू शकता राजश्री प्रोडक्शन 1947 पासून आहे इथं. आणि हे ऑफिस आहे काय?
ऑफिस आहे त्यांचं, प्रोडक्शन ऑफिस आहे. हे बघा, हे बघ, हे बघ.
अच्छा, हा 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 हा, प्रोडक्शन ऑफिस आहे. आणि इथं भरपूर गोष्टी आहेत भावांनो, म्हणजे मला कॅमेरा खाली ठेवायची संधीच भेटत नाही, एवढ्या गोष्टी आहेत नाही तर ज्या दाखवण्यासारख्या आहेत.
प्रोडक्शन. आणि आलोय आता आपण समोरासमोर, बघा ते काय
हा, सिद्धिविनायकला आलो आपण, मग काय भाई पोचून बी गेलो, शूट करता करता पोचून पण गेलो, कळालं पण नाही. तर भावांनो आता फायनली सिद्धिविनायकला पोहोचलोय आणि तुम्हाला हे दाखवतो, ही आहे मंदिराची बॅक साईड. तर आता आपण मस्त पैकी एंटर करू मंदिरात आणि पप्पा वगैरे आता गाडी वगैरे पार्क करतात आहे, तर त्यांची थोडी वेट करतोय. तर चला आता मंदिरात प्रवेश घेऊ, मस्त दर्शन करू आणि काय मग पॉझिटिव्ह एनर्जी घेऊ. तर चला. तर भावांनो आता फायनली मंदिरामध्ये एंटर केलेलं आहे आणि आता मस्त चप्पल वगैरे काढू. आणि तुम्हाला इथं भरपूर सारे फुलांचे हारचे आणि देवाचे जे पण सामान असतं त्याचे भरपूर सारे दुकानं असे रांगेतच दिसतील. तर ठीक आहे, भावाचं इथं शर्टाला काय झालं काय माहिती. तर आता पटकन आपले जे पण शूज चप्पल वगैरे ते काढू. आणि भावांनो ही आहे एंट्री, पुरुषांसाठी व महिलांसाठी वेगळी वेगळी आहे. तर भावांनो आता फायनली मंदिरामध्ये प्रवेश घेतलेला आहे. मस्त आता आपली चप्पल वगैरे इथं रिमूव्ह केलेली आहे आणि भाऊला पैसे वगैरे दिलेले आहेत. तर ठीक आहे भावांनो, आता फायनली एंटर करू मंदिरामध्ये. आणि मंदिरामध्ये मला जेवढं दाखवता येईल मी तुम्हाला नक्की दाखवेल, कारण तिथं शूटिंग फोटो वगैरे त्यासाठी अलाउड नसतं, परंतु माझ्या परीने मी पूर्ण प्रयत्न करेल की तुम्हाला बाप्पाचं दर्शन देईल. तर चला. तर बघू शकता भावांनो भरपूर प्रमाणात लोक जमलेली आहेत आणि चेकिंग पण फुल मजबूत आहे. परंतु चला आता आज जाऊन बघू काय सीन आहे. हे बघा भावांनो सिद्धिविनायक गणपती.
तर चला भावांनो, आता इथं बघू शकता तुम्ही समोर भरपूर सारे दुकान आहे ज्याच्यामध्ये देवाच्या सामग्री मिळतात. तर चला भावांनो, आता रांगेत आपण एंटर करतोय. ही अशी रांग असती. तर चला आता एंट्री करू. आणि भरपूर गर्दी तुम्ही बघू शकता. आयला धक्का लागला कोणाच तरी. तर भरपूर गर्दी तुम्ही बघू शकता. आणि अशी काहीतरी रांग आहे, त्यातून आपल्याला एंटर करायचंय. तर भावांनो, भरपूर वेळ झालेला आहे, आता रांगेत उभा आहे, परंतु अजून काय गर्दी कमी झालेली नाही, उलट वाढली आहे. पण काय विषय नाही, आपल्याला गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचंय, सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यायचंय, तर आपण तर काय इथून हटणार नाही. बघू शकता गर्दी खूप जाम आहे, मग मागं पण बघू शकता आता भरपूरच जास्त आहे. तर काय विषय नाही भावांनो, थोडा वेळ क्लिअर होऊन जाईल. अर्धा तास आपण उभे आहेत इथं, पण काही प्रॉब्लेम नाही. आता एक तास बी लागून दे, आपण काय हटणार नाही. तर चला भावांनो, पुढं तर तुम्हाला दिसणारच आहे. तर चला. तर मंडळी, घ्या दर्शन आपल्या लाडक्या सिद्धिविनायकाचं. खरंच खूप वेळ लागला, खूप संयम देखील लागला, परंतु शेवटी दर्शन झालंच. खरंच खूप पॉझिटिव्ह एनर्जी वाटतीये. तुम्ही पण इथं नक्की या. शेवटला एवढंच, गणपती बाप्पा मोरया. तर भावांनो, आता फायनली आपलं दर्शन वगैरे कंप्लीट झालेलं आहे सिद्धिविनायकला. आणि तब्बल अर्धा तास लागला, कारण गर्दी तुम्ही बघू शकता माझ्या मागं. भाई खतरनाक गर्दी आहे, म्हणजे पाऊल ठेवायला सुद्धा जागा नाही एवढी गर्दी आहे. आणि आम्ही सकाळी आलोय तरी सुद्धा भरपूर गर्दी आहे. तर चला भावांनो, आता दर्शन वगैरे झालंय आणि ऑलमोस्ट हा व्लॉग पण एंड होईल आता. ह्या भोळ्या बालकाचं ऐकू नका, अजून भरपूर महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दाखवायच्या आहेत. तर व्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमचा भाऊ या क्षेत्रामध्ये नवीन आहे तर सपोर्ट करा भावांनो, सबस्क्राईब करा. तर चला भावांनो, बघू आता पुढे आपण काय करतोय. आता घेऊ आपली चप्पल. चप्पल वगैरे आपण इथंच ठेवली होती, कारण हा सगळ्यात पुढचा स्लॉट आहे. मागं पण ठेवली असती, परंतु मग आपल्याला पूर्ण मागं जाऊन मग घ्यावं लागली असती. तर आपण पुढच्या पुढंच आपली चप्पल ठेवली. तर ठीक आहे भावांनो, काय विषय नाही. आणि भावा कसं होतं दर्शन सांग ना.
चांगलं होतं दर्शन, चांगलं झालं, चांगल्या रांगेत झालं, लवकर झालं.
हा, आणि तुम्हाला मी एक गेट दाखवलं असेल, ते गेट होतं VIP साठी, म्हणजे लोक डायरेक्ट नाही का तिथून आत गेले की डायरेक्ट दर्शन.
गर्दी बघ.
हा, असं पण सिस्टम होतं तिकडं. पण माझं मत असं आहे की तुम्ही असं काही करू नका. सिद्धिविनायकला आले तर एकदम इमानदारीत जावा. आम्ही पण एकदम इमानदारीत गेलोय, काय सेटिंग बिटिंग लावून नाही गेलो, गर्दीत थांबलोय, पण काय विषय नाही भावांनो. तर ठीक आहे, आता ऑलमोस्ट आता आमचं दर्शन ऑलमोस्ट काय झालंच आहे दर्शन. आणि तुम्हाला एकदा मॉनिटरवर दाखवून देतो. हा, इथं मागं बघू शकता सिद्धिविनायक, आपले गणपती बाप्पा. तुम्हाला तसं व्हिडिओमध्ये दिसलंच असेल. तर ठीक आहे, बाप्पांची आपण एकदा प्रतिक्रिया घेऊ शेवट. आणि बोला.
छान असं दर्शन झालेलं आहे आता सिद्धिविनायकला. यश आणि सध्या आपला प्लॅन नव्हता, पण आता यशमुळे आपण प्लॅन झाला आणि छान दर्शन झाले.
बरोबर.
चला आता निघूया.
तर भावांनो, मला माहिती आहे की व्लॉग खरंच खूप मोठा झाला आहे, परंतु मुंबईमधील काही अशा महत्त्वाच्या जागा आहेत ज्या तुम्हाला बघणं मस्ट आहे. तर नक्की बघून जा. फक्त 2 ते 3 मिनटं लागतील, नाही तर 5 मिनटं लागतील, तर बघून जा. तर भावांनो तुम्ही बघू शकता, हां, तर तुम्ही भावांनो बघू शकता डावीकडं आहे आपला शिवाजी पार्क आणि इकडं भरपूर सारी लोकं येतात, म्हणजे खेळायला, क्रीडा स्पर्धेसाठी भरपूर लोकं येतात.
क्रमांक 1
आणि त्याच्याच बाजूला आहे राजसाहेबांचं घर शिवतीर्थ, ज्याच्यामध्ये ते आधी राहायचे आणि त्यानंतर आता त्यांचं नवीन घर पण आहे, ते तुम्हाला पुढं दाखवतं. तर हेच आहे ना वाटतं बाप्पा घर त्यांचं?
कृष्णकुंज. हा,
हां, कृष्णकुंज त्यांचं नवीन घर आहे, आता ते तिकडं राहतात. आई शपथ, खरंच किती लोकं जमलेली आहेत, म्हणजे मुंगीवाणी वाटतील जर तुम्ही लांबून पाहिलं तर.
स्पोर्ट्स करणारे पोरं.
हो, स्पोर्ट्स करणारे पोरं रेग्युलर असतात इथं, आहे ना, रेग्युलरच असतात, बघू शकता. क्रिकेट जगातील व क्रिकेट क्षेत्रातील देव असणारे व्यक्तिमत्व म्हणजेच आदरणीय सचिन तेंडुलकर सर देखील याच ग्राउंडवर ट्रेन झाले. त्यांचेच गुरु म्हणजेच आदरणीय आचरेकर सर देखील त्यांना याच ग्राउंडवर शिकवत होते आणि त्यांची समाधी देखील इथेच आहे. तर खरंच खूप महान व्यक्तिमत्व या ग्राउंडवरती खेळालेले आहेत, जी आपल्या महाराष्ट्रासाठी खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर तुम्ही पण या ग्राउंडवरती नक्की या, फिटनेस मेंटेन ठेवा. तर चला, तर जे आत्ता तुम्ही तुमच्या डोळ्यांसमोर पाहत आहात ती आहे चैत्यभूमी. आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी ह्या भारताची घटना लिहिली, जे घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांनी 6 डिसेंबर रोजी हे जग सोडलं होतं. तो दिवस आजही इतिहासात सगळ्यात दुःखद व काळा दिवस आहे. म्हणून भरपूर सारे बौद्ध बांधव व अनेक जाती धर्माची लोकं इथे येऊन बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतात व त्यांच्या समाधीसमोर नतमस्तक होऊन त्यांचे विचार आत्मसात करायचा प्रयत्न करतात.